Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, पवित्र पोर्टलचं रजिस्ट्रेशन सुरू आहे आणि 15 तारखेपासून हे रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे. शेवटची तारीख ही 29 तारीख आहे, म्हणजे आपल्याला 14 दिवस हे रजिस्ट्रेशन करण्यासाठी मिळालेलं आहे. जे आपले फॉलोअर्स आहेत, जे विद्यार्थी आपल्या ग्रुपला आहे, Snehnils Art Of Teaching असेल किंवा आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, यावरती जॉईन आहेत, मला फोन सुद्धा करत आहेत विद्यार्थी मित्र. ते प्रश्न जो आहे तो पदवीच्या संदर्भातला आहे. कारण एक सूचना ज्या आल्या होत्या आपल्या 7 सूचना पवित्र पोर्टलच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य परिषद पुणेने टाकलेलं होतं, एक PDF आहे. त्यात 9व्या नंबरचा जो मुद्दा दिलेला आहे की शैक्षणिक अर्हता जी आहे त्या शैक्षणिक अर्हतेमध्ये विद्यार्थ्यांनी पदवीचा जे विषय टाकायचा आहे त्यात गौण सब्जेक्ट म्हणजे आणि मुख्य सब्जेक्ट याचा विचार त्या ठिकाणी केलेला आहे. तर मुख्य विषय तुम्हाला त्या ठिकाणी नमूद करायचा आहे. त्यात गौण विषय जर तुम्ही टाकलात तर त्याचा विचार केला जाणार नाही. तुम्ही जर अपात्र झाल्यास त्यात तुम्ही स्वतः जबाबदार असाल असं त्या ठिकाणी स्पष्ट उल्लेख केलेला आहे. मग विद्यार्थी मित्रांनो, आपण जो पदवीचा विषय आहे तो पदवीचा विषय मुख्य विषय कसा ओळखायचा, गौण विषय कोणते ओळखायचे, त्या संदर्भात हा व्हिडिओ आहे आणि अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. ऑथेंटिक माहिती मी तुम्हाला देणार आहोत, कारण एक चूक तुमची, तुम्ही पवित्र पोर्टलच्या बाहेर होऊ शकता किंवा तुम्ही अपात्र होऊ शकता. आणि वारंवार संधी तुम्हाला माहिती आहे, जर ही संधी आपण हुकली तर विद्यार्थी मित्रांनो 4-4 5-5 वर्ष आपल्याला वेट अँड वॉचची भूमिका ठेवावी लागते आणि भरती होण्यासाठी काय करावं लागते हे सर्व तुम्हा सर्वांना माहिती आहे. आणि त्याबद्दल जे काही काम करत आहेत त्या सर्वांना माहिती आहे. तुषार देशमुख सर असेल, कांबळी सर असतील किंवा इतर कोणीही जे काम करत आहेत त्यांना माहिती आहे की भरती करायचं असेल तर काय करावं लागतं. म्हणून फॉर्म भरत असताना, रजिस्ट्रेशन करत असताना, पवित्र पोर्टलची नोंदणी करत असताना विषयाच्या संदर्भात तुम्हाला माहिती सांगतोय, ते ओळखायचं आहे. आता आपल्याला माहिती आहे वेगवेगळ्या युनिव्हर्सिटी आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत ज्या माध्यमातून आपण डिग्री करताय. कोणी बीकॉमला असेल, कोणी सायन्सला असतील, बीएससी ला असेल, कोणी आर्टला असेल. तर यात मुख्य विषय कोणते, तर जे बीएडला तुम्ही मेथड टाकता विद्यार्थी मित्रांनो त्यात सुद्धा तसंच होते. तुम्ही मराठी आणि इंग्रजी हे कंपल्सरी सब्जेक्ट असून सुद्धा विद्यार्थी तेच सर्व विषय टाकत असतात आणि मग त्यांना मराठी किंवा इंग्रजी मेथड मिळते, परंतु त्या विद्यार्थ्यांना कॉलेजला गेल्यानंतर प्रवेश मिळत नाही, कारण तुम्हाला मराठी इंग्रजी पाहिजे असेल तर ELT किंवा MLT पाहिजे. मग अशी चूक जर केली तर तुम्ही त्या कॅप राऊंड मधून बाहेर पडता. त्याच तशासारखं हे जे आता मुख्य सब्जेक्ट आहे तर कोणते विषय घ्यायचे, तर मराठी इंग्रजी मुख्य विषय नाहीत, ते गौण विषय आहेत की प्रत्येकाला कंपल्सरी आहे. मग मुख्य विषय जसं RTM university सांगतोय तुम्हाला मी, गाडगे महाराज युनिव्हर्सिटी सांगतोय, पुणे युनिव्हर्सिटीच्या संदर्भात सांगतोय मी. पुणे युनिव्हर्सिटीमध्ये विषय कसे आहेत, तर पहिल्या वर्षाला जे विषय असतात ते विषय सर्व कंपल्सरी असत नाहीत, परंतु जे सेकंड इयरला आपल्याला ऑप्शनल सब्जेक्ट निवडावं लागतं, म्हणजे जे मुख्य विषय आहेत ते विषय आपल्याला निवडावं लागते, तेच विषय तुम्हाला थर्ड इयरला म्हणजे सेकंड इयरला आणि थर्ड इयरला असते जे तुम्ही सब्जेक्ट निवडत आहात. मग इकॉनॉमिक्स असेल, मग BA economics असेल, BA political science असेल, BA sociology असेल, अशा पद्धतीने तुमची सोशोलॉजी हा मुख्य सब्जेक्ट आहे, BA economics हा मुख्य सब्जेक्ट आहे, परंतु पहिल्या वर्षाला हे विषय नसतात. मग जे मुख्य विषय आहे तो विषय तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे, जो मुख्य विषय आहे तो. आता RTM युनिव्हर्सिटीचं सांगतोय मी तुम्हाला. RTM युनिव्हर्सिटीमध्ये अशा पद्धतीचे विषय नसतात. या ठिकाणी मराठी, इंग्रजी तीनही वर्ष असते, पण जे स्पेशलायझेशन सब्जेक्ट जे 3 वर्षे असतात, कोणाचं पॉलिटिकल सायन्स असेल, कोणाचं हिस्ट्री असेल, कोणाचं इकॉनॉमिक्स असेल, तर हे तीनही विषय 2 वर्ष नाही तर हे तीनही वर्ष कंपल्सरी सब्जेक्ट असतात. मग कंपल्सरी सब्जेक्ट पैकी तुम्हाला जो सब्जेक्ट वाटते तो एक विषय तुम्हाला टाकायचा आहे. RTM university, Gadge Maharaj university संदर्भात सांगतो. आणि इतर जे युनिव्हर्सिटी आहे, जसं आता YCM युनिव्हर्सिटीच्या विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत की आमचे विषय कोणते घ्यायचे, तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचे जे कंपल्सरी तीनही वर्षी जे विषय आहेत, मग पॉलिटिकल सायन्स असेल किंवा मग इकॉनॉमिक्स असेल किंवा मग तुमचा जो विषय आहे तो विषय, पण मराठी इंग्रजी विषय टाकू नका, हे तुम्हाला वारंवार सांगतोय. कंपल्सरी विषय जे आहेत ते इतर सब्जेक्ट आहेत ते तुम्हाला टाकायचे आहेत. आणि बीएड मेथड कॉमर्सच्या बाबतीत मी तुम्हाला सांगतोय, <clears throat> कॉमर्सच्या याच्यात 11वी 12वीला तुमची जर निवड होत असेल तर त्यात ही चूक करू नका. तुमचे जे विषय आहेत, कोणते विषय आहेत, मग जे तुमची बीएडला मेथड कोणती होती, कॉमर्स किंवा इकॉनॉमिक्स मेथड होती, मग त्यावेळेला तुम्ही इकॉनॉमिक्सही टाकू शकता, मुख्य विषय तीनही वर्ष तुमचा इकॉनॉमिक्स विषय असते. तुम्ही अकाउंट सुद्धा टाकू शकता, जो तुम्हाला 11वी 12वीला जर तुमची निवड झाली तर तुम्ही अकाउंट विषय तुम्ही शिकवू शकता. हे त्या याने ज्या ज्या पद्धतीचे जो विषय तुम्ही टाकताय त्याच याची तुमची निवड होणार आहे. पण माध्यम चुकलं तर चालते विद्यार्थी मित्रांनो, पण विषय चुकलं नाही पाहिजे हे लक्षात घ्यायचं आहे. माध्यम चुकलं तर चालते, परंतु विषय चुकायला नको. जर तुम्हाला याबद्दलची माहिती नसेल तर तुम्ही तुमच्या कॉलेजशी संपर्क साधा, कॉलेजला फोन करून विचारा की आमचे मुख्य सब्जेक्ट कोणते आहेत आणि गौण सब्जेक्ट कोणते आहे. म्हणून मुख्य सब्जेक्ट टाकताना मुख्य सब्जेक्ट माहिती करूनच तुम्हाला टाकायची आहे, परंतु काही कोणालाही काही माहिती विचारून टाकू नका. चांगली खरी माहिती जर असेल तर टाका, कारण हा जीवन मरणाचा प्रश्न आहे, हा नोकरीचा प्रश्न आहे, तुमच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे. त्यामुळे सर्वात महत्वाची बाब ही आहे की पदवीचे विषय टाकताना मुख्य विषय तुम्हाला या पद्धतीने निवडायचा आहे. यापेक्षा अजून काही तुम्हाला जर माहिती पाहिजे असल्यास तर माझा नंबर सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, व्हॉट्सअपचा लिंक दिलेली आहे, टेलिग्रामची लिंक दिली आहे, त्यावरती जॉईन व्हा, जेणेकरून कायमस्वरूपी तुम्ही आपल्या ग्रुपला प्रश्न विचारले तर त्याचं उत्तर मात्र आपल्याला देता येतं. विद्यार्थी मित्रांनो, हे या पद्धतीनं, या पवित्र पोर्टलच्या पद्धतीनं आपल्याला सांगितलेलं आहे. जर आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब अजूनही केलेलं नसेल तर नक्की करा. संपूर्ण माहिती पवित्र पोर्टल भरती होतपर्यंत आपण आपल्या चॅनलला देत राहू. धन्यवाद.